श्री पुलो सनातन हिंदू धर्म की श्री देव परगेश्वर नमन करता आणि आई जमलेले गोवा हिंदू युवा शक्तीचे सगळे कार्यकर्त्यांना नमस्कार करता आज सबंद गोयांक गोयकारांना एक आमंत्रण की गोवा हिंदू युवा शक्तीन एक कार्यक्रम आयोजित असा म्हापसा फाल्यां शनिवार आठ तारीख हनुमान मंदिर म्हापसा हा सामूहिक हनुमान चालीसा हजारो संख्येन आमचे हिंदू बांधव भगिनी एकत्र येऊन तीन वेळा हनुमान चालीसाचे पठन करतले हनुमान चालीसा पठण करपाक उद्देश म्हणजे तरी हिंदू आम्ही हिंदू धर्म की जय म्हणतात ना हिंदू धर्म की जय जर हिंदू धर्मज्ञान हिंदूंचे श्लोक हिंदूंचे देवदेवतांचे मंत्र हे सगळे हिंदू धर्मियांक योपको उद्देश असा त्याच्या त्याच्या जे हिंदू आमचे बांधव असा जे एकत्रित येवपाची आज गरज असा आयजचो जो काळ असा जाल्यार हिंदू खंय तरी आक्रमण जाता हिंदू धर्म तरी सुरक्षित ना असो दिसता सुरक्षित हिंदू धर्मीय जाल्यार आम्ही हिंदू धर्मीय जसे एक असले तशेंच एक असले एक आसा आणि ह्याच्या फुडें एक सदांच एक वो एक आमी आज संदेश फाल्यांच्या कार्यक्रमाक दितले दुसरो मुद्द जे गोमातेचं जा संरक्षण जावपाक जाय आमचे गोंयांत गोंय म्हणजे गोमंतक भूमी देव परशुराम भूमी गोमंतक भूमी ही नाव पडला जे गो माते वचून आमच्या गोंयाक गोमंतक भूमी हे नाव पडलेले जा। जा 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 असा गो गोमातेचं संरक्षण जावचें आणि हे संरक्षण जावचें जाल्यार आम्ही हे जे कार्यकर्ते हिंदू धर्मीय यूथ असा त्यांच्यांनी ख तरी आम्ही हातीन आज काळाची गरज आता त्या प्रमाणे मातेचे रक्षण करचे या खात उद्देश हातीन हो, घेतलेलो असा जी हनुमान चालिसा शक्ती असा ती शक्ती सगळ्या तरुणा भितर उज्ज्वलीत जाऊची प्रभावीत जावची त्या हनुमान चालीसा आम्ही सामूहिक रित्या म्हणतले आणि ह्या भर संख्येन आमचे गोयचे हिंदू बांधव भगिनी धाकटी भरगी सगळ्यांनी एका सहभाग घेऊ आणि श्री हनुमान आणि रामाचो आशिर्वाद घेऊ आणि आपले जीवन तृप्त करचे अशी सगळ्यांकडे कळकळीची विनंती करता जय श्री राम नमस्कार श्री बोडगेश्वर प्रांगणात आता हंगासर जमल्यात वेगवेगळ्या हिंदू संघटनाच्या हंगासर प्रतिनिधी असतात आणि आम्ही जो कार्यक्रम जो ठरला जसे आमच्या भाईन सांगले की फाल्या जा जो जातलो आठ वरांचे सांचं मारुतीचे मंदिर जे आसा म्हापशा शहरात तर थंय आम्ही सगळे लोक जे आमचे हिंदू धर्म मानपी हिंदू धर्माक उत्तेज आणि त्याचे तेजोमय करपी असे जे लोक आमचे जमतले हांव सगळ्यांना विनंती करता तुम्ही तुमच्या घरातल्या सगळे जे मंडळी जे आसा आंका घेऊन तुम्ही हनुमान चालिसा हे खातीर तुमी थंय हजर रावपाचे त्याची जी मंत्र शक्ती जी आणि त्याचे वातावरण जे तयार जे जातले त्याची अनुभूती थं आल्याशिवाय तुम्हाला मिळची ना लहान भरग्यांपासून वडल्या जाणट्या मेरीन सगळ्यांची उपस्थिती थं हजारांच्या संख्येने असतली असे आम्ही मानता आणि देव बोडगेश्वरच्या कृपेन कार्यक्रम जो असा तो बऱ्यापैकी आमचा संपन्न जातलो जय जय सर टायमिंग कसो किती असतो आम तुमचं आमचं टायमिंग जो असा हनुमान चालिसा त्या कार्यक्रमां सगळे हिंदू धर्मी योचे कि का शनिवार असा लोक आपापल्या कामां धंद्याक असतात सगळ्यां ते आपलो काम धंदो सांडून येऊचे न्हू पण ते आपलं काम धंदो सांभाळून देव कार्य करचे तेका लागून आम्ही हो काम कार्यक्रम जो रातच्या आठ दवरला जेणे करून लोकांक ट्रॅफिकाचा त्रास जावचो ना सगळ्यांक सहभाग घेवंक मेटलो आणि मेन म्हणजे आणि जे आमचे हनुमान मंदिर महापशा आसा ते जी आरती संपन्न जाता दर शेनवारा ती आरती आठांक संपन्न जाता आठांक सोंपता ती आरती सोपल्या हो कार्यक्रम जातलो म्हणून आम्ही आठ वरांचे संध्याकाळी हो कार्यक्रम निश्चित केल्लो असा आठ ते कितक टाइम असतो आठ ते हो कार्यक्रम हा सोपतो ऑलमोस्ट हाफ एन हाफ एन आवरचा कार्यक्रम असतो ओके थँक्यू